सोलापुरात हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या दरम्यान काही दुकानांवरती दगडफेक करण्यात आली आहे. दगडफेकीमध्ये एक जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. सोलापूरमध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. भाजप आमदार नितेश राणे आणि आमदार टी राजा यांच्या नेतृत्वामध्ये ही यात्रा काढण्यात आली आहे. सोलापूरमध्ये आमदार नितेश राणे आणि टी राजांच्या नेतृत्वात हिंदू जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला आमदार नितेश राणेंचं नागरिकांनी जल्लोषात स्वागत केलं. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत जालना जिल्ह्यासाठी 396 कोटी 59 लाख 62 हजार खर्चाचा प्रारूप आराखड्यास मान्यता देण्यात आली आहे. पालकमंत्री अतुल सावे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. जालना जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली, त्यामुळे ज्वारी पिकाचं मोठं नुकसान झालंय. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. दरम्यान शासनाने नुकसान भरपाईची मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे ज्वारी पिकाचं मोठं नुकसान झालं. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. दरम्यान प्रशासनाने तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जेजुरीमध्ये माणकी डोहावरील पाणी योजना आजपासून सुरू करण्यात आली. त्यामुळे नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आता सुटणार आहे. जेजुरी शहराला यापूर्वी 4 दिवसाआड पाणी मिळत होतं. ही योजना सुरू झाल्याने आता 2 दिवसाआड पाणी पुरवठा होणार आहे. साताऱ्यातील मांढर देवीचे मंदिर 7 तारखेपासून 11 जानेवारीपर्यंत बंद राहणार आहे. येत्या 24 तारखेला मांढर देवीची यात्रा असल्याने मंदिराकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळे मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय देवस्थान ट्रस्टनं घेतला आहे. साताऱ्याच्या पाटणमध्ये राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्या विरोधामध्ये ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. यावेळेला भ्रष्टाचार, विकास कामांचे खोटे दावे आणि खोटी आश्वासनांची पोलखोल करणारा टीजर जिल्हा प्रमुखांनी प्रसिद्ध केला आहे. सांगलीच्या 50हून अधिक वंचित गावांमध्ये पाणी मिळेपर्यंत 5 फेब्रुवारीपासून बेमुदत आंदोलन करण्यात येणार आहे. श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष आणि पाणी संघर्ष चळवळीचे नेते डॉक्टर भरत पाटणकर यांनी हा इशारा दिला आहे. जालन्यात वीज कंत्राटी कामगार संघाने कंत्राटी कामगारांना कायम करावं अशा विविध मागण्यांसाठी महावितरण कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली आहेत. यावेळेला भरतीच्या जाहिरातीची होळी सुद्धा केली आहे. गोंदियाच्या विरसी विमानतळ प्रशासनाविरोधामध्ये गावकऱ्यांनी आंदोलन पुकारलं. यावेळेला कोणतीही सूचना न देता रस्ता बंद केल्याचा आरोप गावातील नागरिकांनी केलाय. दरम्यान तातडीने रस्ता सुरू करण्याची मागणी नागरिकांनी केली. मोहोळ हत्या प्रकरणातील 6 आरोपींना 5 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आहे. काल दुपारी पुण्यातील कोथरूड परिसरात गोळ्या घालत शरद मोहोळची हत्या करण्यात आली आहे.
कुख्यात गुंड शरद मोहोळ खून प्रकरणातील आरोपी साहिल उर्फ मुन्ना पोळेकर याने काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ पोस्ट केल्याचं उघड झालंय. नाही भेटणार तुमच्यासारखे मित्र, अख्खं जग शोधून येणार लवकर येरवडा जेलमधून अशा आशयाचा व्हिडिओ पोस्ट केला होता. मुंबईच्या घाटकोपरमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राम कदम यांनी निवेदन देत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. कल्याण पूर्वेत सरकारी शौचालयामध्ये जितेंद्र आव्हाडांचा पोस्टर लावत मनसेच्या कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवलाय. रामाविषयी केलेल्या वक्तव्यांमुळे हिंदूंच्या भावना दुखावल्यानं आव्हाडांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी मनसेनं केली आहे. बुलढाण्यातील कारंजा चौकामध्ये वारकरी संप्रदायाने जितेंद्र आव्हाडांच्या बॅनरला जोडे मारत निषेध आंदोलन केलं. यावेळी आव्हाडांचे फोटो असलेले बॅनर सुद्धा जाळण्यात आले. यवतमाळमध्ये जितेंद्र आव्हाडांवरती पुसद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आव्हाडांनी हिंदू समाजाच्या आणि राम भक्तांच्या धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी भाजप युवा मोर्चाचे माजी जिल्हा उपाध्यक्ष निलेश यांनी तक्रार केली आहे. शिवाजी महाराजांची वाघनखं महाराष्ट्रात येण्यासाठी आणखीन प्रतीक्षा करावी लागणार आहे. मार्च किंवा एप्रिलमध्ये कायदेशीर प्रक्रिया होणार असून मे अखेरपर्यंत वाघनखं महाराष्ट्रात येत आहे. शिवरायांच्या वाघनखांवरून विजय वडेट्टीवारांनी सुधीर मुनगंटीवारांना टोला लगावलाय. नोव्हेंबर गेला, जानेवारी पण हुकला, सुधीर भाऊ वाघनखं कुठपर्यंत पोचली असा खोचक सवाल त्यांनी उपस्थित केला. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर वाघनखं राज्यात आणणार अशी माहिती मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. तसंच 6 ते 20 जूनपर्यंत राज्याभिषेक दिनानिमित्त विविध कार्यक्रम होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. जालन्यातील जिल्हा समिती कार्यालयामध्ये पत्रकार दिनानिमित्त आचार्य बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रतिमेस जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडेंनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळेला कार्यालयातील उपसंपादकांसह कर्मचारी उपस्थित होते. 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनानिमित्त पारंपरिक दिंडी काढण्यात आली. या दिंडीला अनेक मराठी नाट्यसृष्टीच्या कलाकारांनी हजेरी लावली आहे. बुलढाणा जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आत्मक्लेश यात्रा सुरू केली आहे. शेगाव, जळगाव, जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी ही यात्रा सुरू करण्यात आली आहे. दरम्यान यात्रेमध्ये एक नवदाम्पत्य लग्नानंतर लगेचच सहभागी झाले. वाशिममध्ये अयोध्येतील मंगल कलशाची शोभायात्रा काढण्यात आली. यावेळेला बालगोपालांनी प्रभू श्रीरामाची वेशभूषा धारण करत गावकऱ्यांचं लक्ष वेधलंय. दरम्यान यात्रेमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवलाय. महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर जीवन चरित्रावरती असलेला सत्यशोधक हा मराठी चित्रपट कालपासून संपूर्ण राज्यभरामध्ये प्रदर्शित झालाय. तर मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामध्ये हा सिनेमा पाहण्यासाठी प्रामुख्याने महिला आणि मुलींची मोठी गर्दी पाहायला मिळाली. नवी मुंबईत गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने 10वीच्या सराव परीक्षेचा शुभारंभ करण्यात आला. या सराव परीक्षेचा 1.5 लाखपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना लाभ होणार आहे. दरम्यान विद्यार्थ्यांना मार्गदर्शन सुद्धा करण्यात आलं.
जालन्याच्या अंबड शहरामध्ये यशवंतराव होळकर राज्याभिषेक दिनानिमित्त चित्रप्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. यावेळेला चित्रप्रदर्शनात विविध थोर पुरुषांच्या चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं. अहमदनगरच्या वडगाव पानमध्ये विद्यार्थ्यांनी रांगोळीतून भाऊसाहेब थोरातांच्या जन्मशताब्दीची प्रतिकृती साकारली आहे. रांगोळीमधून भाऊसाहेबांना मानवंदना दिल्यानं सर्वत्र विद्यार्थ्यांचं कौतुक केलं जातं. स्वच्छ सर्वेक्षण 2023 स्पर्धेत पुणे शहराला राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला आहे. 11 जानेवारीला दिल्लीमध्ये होणाऱ्या कार्यक्रमात हा पुरस्कार महापालिकेला प्रदान केला जाणार आहे. दरम्यान शहराला स्वच्छतेचं 5 स्टार रेटिंग सुद्धा मिळालं आहे. मुंबई पालिकेने टप्प्याटप्प्याने मुंबई शहर आणि उपनगरात सेवा निवासस्थान उभारण्याचा निर्णय घेतला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये देवनार इथे 724 घरं बांधण्यात येणार आहेत. त्यामुळे पालिका कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना लवकरच मुंबईत घर उपलब्ध होणार आहे. महादेव बेटिंग ॲप प्रकरणी पहिली अटक करण्यात आली आहे. मुंबई गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने मुंबईतून दीक्षित कोठारी या आरोपीला अटक केली आहे. महापालिकेच्या वतीने बोरिवली पूर्व इथे संजय गांधी राष्ट्रीय अभयारण्यातील बोरिवली टेकडी जलाशयाचं ऑडिट 9 जानेवारीला करण्यात येणार आहे. त्यामुळे 9 जानेवारीला पश्चिम उपनगरात कमी दाबाने पाणी पुरवठा होणार आहे. नांदेडच्या नरसीमध्ये उद्या ओबीसी महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळेला ओबीसी महामेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. यावेळेला वंचित आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर मार्गदर्शन करणार आहेत. दरम्यान छगन भुजबळ येणार की नाही या कार्यक्रमामध्ये याचा संभ्रम निर्माण झाला आहे. मुंबईत मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात 20 जानेवारीपासून मराठा समाजाचं आंदोलन सुरू होणार आहे. मात्र अद्याप या आंदोलनासाठी कोणतंही मैदान निश्चित झालेलं नाही. दरम्यान कोणत्या मैदानावरती सभा होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. वादविवाद करणाऱ्यांना आणि वाढवणाऱ्यांना पांडुरंगाने सद्बुद्धी द्यावी असं साकडं घातल्याचं सांगत मंत्री छगन भुजबळांनी नाव न घेता जरांगेंना टोला लगावलाय. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण न देण्यासाठी हवी ती लढाई लढू असंही त्यांनी सांगितलंय. छगन भुजबळांची इच्छा कधीच पूर्ण होऊ देणार नाही. भुजबळांनी आता बोलू नये आणि सल्लेही देऊ नयेत. विठ्ठलानं भुजबळांना सद्बुद्धी देवो असं म्हणत मनोज जरांगेंनी भुजबळांवरती पलटवार केलाय. मनोज जरांगेंनी जालन्याच्या करंजाळा गावामध्ये जाऊन मराठा समाज बांधवांची भेट घेतली. यावेळेला त्यांनी 20 जानेवारीला मोठ्या संख्येने मुंबईकडे येण्याच्या सूचना केल्या. मराठा मागासलेपणाचं सर्वेक्षण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना भरघोस मानधन देण्यात आलं. युद्धपातळीवरती सर्वेक्षण व्हावं म्हणून एका कर्मचाऱ्याला 10,000 रुपये मानधन देण्यात आलंय, तर अधिकाऱ्यांना मूळ वेतनाच्या 50% रक्कम मिळणार आहे. जालन्याच्या जालोरा गावामध्ये नवविवाहित जोडप्याने जरांगेंची भेट घेतली. यावेळेला मराठा आरक्षणाच्या प्रेरणेतून बाळू नांद्रे यांनी अतिशय साध्या पद्धतीने विवाह केला. विवाहानंतर वर आणि वधू या दोघांनी जरांगेंचे आशीर्वाद घेतले.
मुंबईत मराठा समन्वयक योगेश केदार आणि ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांची भेट झाली. मराठा ओबीसी संघर्ष टाळण्यासाठी ही भेट झाल्याचं समजतंय. जालन्याच्या एकलेहरा गावामध्ये मनोज जरांगे पाटलांचा गाठीभेटी दौरा आयोजित करण्यात आला होता. यावेळेला त्यांचं भाषण ऐकण्यासाठी मंडपामध्ये जागा नसल्याने नागरिकांनी गच्चीवर बसून भाषण ऐकलंय. नवी मुंबईच्या उरणमधील शालेय विद्यार्थ्यांना आसाराम बापूंची पुस्तकं वाटून त्यावरती आधारित परीक्षा घेण्याचा प्रकार उघडकीस आलाय. दरम्यान पालकांनी विचारपूस करताच विद्यार्थ्यांना पुस्तकं जमा करण्याचे आदेश देत परीक्षा थांबवण्यात आली. बेळगावमध्ये विद्यार्थ्यांना जीवघेणा प्रवास करायला लागतो अशी दृश्य समोर आली आहेत. महिलांकरता मोफत बस सुरू केल्याने बसमध्ये प्रवासासाठी महिलांची झुंबड उडाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. धनगर आरक्षणासाठी परभणीच्या आर्वीतील शिवाजी दत्ताराव कारके या 28 वर्षीय युवकाने शेतातील लिंबाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केली आहे. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांनी घटनास्थळी धाव घेतली. बीडमध्ये अवैध गर्भलिंग निदान करणाऱ्या 2 आरोपींना आरोग्य विभाग आणि पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींना न्यायालयाने 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर या प्रकरणी फरार असलेल्या डॉक्टर सतीश गवारेचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. वाशिमच्या रिसोड शहरातील वाशिम लोणार मार्गावरती एका ट्रकने दुचाकीला धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकी चालकाचा मृत्यू झालाय. सुनील धूत असं या अपघातात मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. रायगडच्या रोहा शहरामध्ये वाहतूक कोंडीची भीषण समस्या निर्माण झाली. त्यामुळे पडम आणि अष्टमीमध्ये रेल्वे फाटकामुळे सुद्धा वाहतूक कोंडीसाठी डोकेदुखी ठरते. दरम्यान तातडीने प्रशासनाने यावरती तोडगा काढण्याची मागणी आता वाहनधारकांनी केली आहे. यवतमाळच्या कोपरा गावामध्ये मानव तस्करी करणाऱ्यांचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय. दारूची नशा करायला पैसे नसल्याने जन्मदात्या वडिलाने 3 वर्षाच्या बाळाला 2.5 लाखामध्ये विकलं होतं. यावेळी पोलिसांनी बाळाची सुखरूप सुटका केली. गोंदिया जिल्ह्यातील कामठा गावामध्ये एका पिसाळलेल्या गावठी कुत्र्याने 30 लोकांचा चावा घेतल्याची धक्कादायक घटना घडली. त्यामुळे गावामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान कुत्र्याचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी आता नागरिक करतायत. बीडमध्ये आईला धार्मिक कार्यक्रमास्थळी सोडून घरी जात असताना तरुणाचा दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिली आहे. या धडकेमध्ये दुचाकी स्वार 18 वर्षीय तरुण हा जागीच ठार झालाय. ही घटना बीड अहमदनगर महामार्गावरील कडा परिसरात घडली आहे. अहमदनगरच्या कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांवरील ईडीने केलेल्या कारवाईचा कार्यकर्त्यांनी निषेध केलाय. रोहित पवारांवरील कारवाई बंद करण्याची मागणी तहसीलदारांकडे करण्यात आली आहे. मुंबईच्या घोडबंदर इथल्या फाउंटन हॉटेलजवळ 2 पिकअप टेम्पोची एकमेकांना जोरदार धडक झाल्याने अपघात झाला. या अपघातात दोन्ही टेम्पो चालक गंभीर जखमी झाले.
मुंबईच्या कांदिवली पश्चिम परिसरातील धानुकरवाडी सिग्नलजवळ चालत्या दुचाकीला आग लागल्याची घटना घडली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही.